हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे सोमवार आणि मी थोडंसं उशिरा उठले. उशिरा म्हणजे सहा साडेसहाला उठले, कारण की आज साहेब पण कामाला गेले नाहीत आणि वैभवदादाला पण शाळेत पाठवायचं नाही आहे, त्यामुळं ना थोडंसं उशिरा उठलो सगळेजणं. आणि साहेबांची तब्येत झाली आहे नीट, पण कप सिरप वगैरे प्यायचं आहे, त्यामुळं त्यांना मी म्हणलं आजच्या दिवस थांबा, त्यामुळं ते पण थांबलेले आहेत. आणि वैभवदादाला पण ना आज चष्म्याचं काम करायचं आहे. त्याला म्हणजे एक चष्माच आहे फक्त, त्यामुळं त्याला अजून एक चष्मा एक्स्ट्रामध्ये घ्यायचा आहे आणि त्यासाठी मग त्याला आज शाळेत पाठवणार नाही आहे. त्यामुळं मग उठतानाच उशिरा उठले, सहा साडेसहाला उठले, त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर मग आता डायरेक्ट मी आले आहे बेडरूममध्ये क्लिनिंग करण्यासाठी, कारण की बाहेर हॉलमध्ये सगळेजणं अजूनही झोपलेले आहेत. सात वाजलेले आहेत तरीसुद्धा अजून झोपलेले आहेत सगळेजणं आणि थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं लवकर उठायला नकोच म्हणतात सगळेजणं. त्यामुळं म्हणलं की जाऊ द्या, असू द्या, सुट्टी पण आहे आणि जायचं नाही कुठं तर झोपू द्या, म्हणून मी पण त्यांना झोपू दिलं. आणि जेवढं बाकीचं जे काही काम होतं आहे ना तेवढं मी करून घेणार आहे, म्हणजे त्यांना न उठवता जे जे काही कामं करता येतात तेवढे कामं मी अगोदर करून घेते इथे. तर आता बेडरूमची पूर्ण क्लिनिंग झाल्याच्यानंतर मी आली आहे इथे वॉशरूमच्या इथे. तर वॉशरूम वगैरे क्लीन करायचं आहे आणि त्यानंतर वॉशरूमचे म्हणजे वॉश बेसिनच्या इथला जो हा मिरर आहे ना त्याला मी थोडंसं कोलगेट लावलं आणि कोलगेटनं असं हाताने चोळून घेतलं व्यवस्थित. म्हणजे याच्याने काय होतं माहिती आहे का, की पाण्याचे जे व्हाईट व्हाईट डाग पडलेले असतात ना काचेवरती, तर ते सगळे डाग निघून जातात. एकदा नक्की ट्राय करून बघा, ही ट्रिक खूप उपयुक्त आहे. आणि हे मी अगोदर पण एक म्हणजे भरपूर वेळा सांगितलेले आहे, पण जे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नाही, त्यामुळं ही ट्रिक मी पुन्हा एकदा दाखवलेली आहे. तर म्हणजे हे आरशावरती ना तोंड धुताना वगैरे असं पाणी वगैरे थोडंफार उडतं, त्यामुळं सफेद सफेद डागं पडलेले होते. आणि हे ना असंच धुतलं ना तर ते निघत नाहीत, किंवा साबण जरी लावलं ना तरी ते निघत नाहीत, पण कोलगेट लावून जर आपण स्क्रब करून धुतलं ना तर ते सगळे डागं लगेच निघून जातात. आणि त्यानंतर वॉश बेसिन वगैरे घासायचं. म्हणजे हे वॉश बेसिन, टॉयलेट झालं तर आंघोळीचं बाथरूम वगैरे हे सगळं ना मी रोजच्या रोज घासत असते, कारण की बोरचं पाणी आहे, त्यामुळं एक दिवस जर आपण हे काम थांबवलं ना तर खूप म्हणजे खूप असं हे वाटतं, स्वतःलाच खराब वाटतं ते. त्यामुळं ना मी वॉश बेसिन हे ते सगळं सगळं ना रोजच्या रोज क्लीन करत असते, ज्यामुळं ना हे अजूनसुद्धा एकदम पांढरं शुभ्र आहे आणि चमकतंय वॉश बेसिन वगैरे, कारण की रोजच्या रोज याची क्लिनिंग होते. आणि त्याचबरोबर जी क्लिनिंग आहे ना.
तर ते क्लिनिंग करण्यासाठी ना टॉयलेटचे असो किंवा आंघोळीच्या बाथरूमचे असो किंवा वॉश बेसिनचे असो, क्लिनिंग करताना ना मी ते रेडवालं हार्पिकच यूज करते. ब्लूवाले हार्पिकने ना त्याच्यामध्ये ॲसिडचं प्रमाण जास्ती असतं, त्यामुळं ना ह्याची जी वॉश बेसिनची किंवा कुठलेही बाथरूमचे टाईल्स वगैरे असतात त्याची चमक जी असते ना ती कमी होते. दिवसेंदिवस आपण जसं जसं घासणार ना त्याच्याने चमक कमी होते. त्यामुळं ना रेडवाला हार्पिक वापरायचं क्लिनिंगसाठी. याच्याने ना जे म्हणजे जसं आहे ना तसंच राहतं कायमचं, म्हणजे कधी असं त्याची चमक वगैरे जात नाही. आणि त्यावरून जा जास्ती ना महत्त्वाचं ते म्हणजे स्टील खराब होत नाही रेडवाल्या हार्पिकने. नळ वगैरे घासली ना तर नळ चमकदारच राहतात, ते काळपट वगैरे पडत नाहीत. पण ब्लूवाल्या हार्पिकने घासली ना तर नळ वगैरे किंवा स्टीलचं जे काही असेल ते काळं काळं पडतं आणि वॉश बेसिनची वगैरे ना चमक निघून जाते. ॲसिड टाकल्यावरती कसा परिणाम होतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि आई ना आज साहेब घरात आहेत त्यामुळं ना मीच विचार केला की हे दोन्ही पण कामं करून घ्यावे, म्हणजे अनुष्काचं पण आणि वैभवचं पण. कारण की ना वैभवला आता इथून मुंबईला नेणं किंवा अंबरनाथला नेणं हे थोडंसं अवघड पडतं, कारण ट्रेनला गर्दी असते, त्यामुळं लेकरांना घेऊन प्रवास करणं हे थोडंसं अवघड वाटतं मला. त्यामुळं मग मी ना ते टाळाटाळ करत होते, म्हणजे कधी तर संडेला जावं असं विचार करत होते मी. पण आज ते साहेब ऐनास घरात आहेत, त्यामुळं मग आज साहेब त्यांचं म्हणजे ते वैभवचं चष्म्याचं काम करून घेतील, एकतर अंबरनाथला किंवा नवी मुंबईला ते आहे गंगारचं जे ऑप्टिक असतं ना चष्म्याचं ते. तर दुसरीकडे इथं जवळपास कुठंच नव्हतं, त्यामुळं नेमकं गर्दीच्या ठिकाणीच होतं ते. म्हणून आज ते घरात आहेत, त्यामुळं ते दोघंजणं बापलेकं तिकडं जातील आणि मी आणि अनुताई इकडं नेरळला वगैरे जाईन, कारण की तिचा स्पर्धेचा स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे, त्यामुळं तर मी तिच्यासोबत जाईन आणि वैभवदादा आणि त्याचे पप्पा हे दोघंजणं तिकडे जातील अंबरनाथला. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवसभराचा प्लॅनिंग झालेला होता. तर आता फक्त ना नाश्त्याला काहीतरी बनवायचं होतं आणि त्यानंतर निघायचं होतं. दुपारचं जेवण वगैरे ना ते बाहेरच करू असं सांगितलं होतं साहेबांनी, त्यामुळं मग जेवण वगैरे बनवायची काहीच गरज नव्हती. तर पटापटा हे क्लिनिंगची कामं आवरते आणि त्यानंतर मग लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करते.
तर आता बोलत बोलत सगळं म्हणजे बाल्कन्या वगैरे साफ झाल्या, टॉयलेट, वॉश बेसिन सगळं साफ झालं, बेडरूमची क्लिनिंग केली आणि त्यानंतर मी आता काम करते आंघोळ करायचं, कारण की आता मला नाश्ता पण बनवायचा आहे. तर आता पटकन मी आंघोळीचं पण काम आवरून घेतलं आणि आता बनवते सगळ्यांसाठी नाश्ता. तर वैभवदादा तर बघा किती घुमटून पांघरून झोपला आहे, कारण थंडीचं प्रमाण होतं जास्ती. फॅन तर बंदच आहे, पण तरीसुद्धा जी विंडो ओपन केली ना बेडरूमची तर गार गार हवा लागत होती एकदम, आणि त्यामुळं तो पण अजून पांघरून झोपलेला आहे. अनुताई पण अजून तशीच आहे, ती पण अजून झोपलेलीच आहे पांघरून, फक्त साहेब उठलेले आहेत आता. तर आता इथे मी पटकन जाते आणि लादी पुसायचं काम पण आवरून घेते. तर आता इथे डस्टिंगचं काम करत आहे मी आणि कामं करत करत मी सगळ्यांना उठवत पण होते. अनुताई पण झोपलेली होती, वैभवदादा पण झोपलेला होता, तर त्यांना ना म्हणजे उठा उठा म्हणून हे पण करत होते, कारण की एकदा त्यांना उठा बोललं ना तर ते लगेच उठत नाहीत. त्यामुळं सतत सतत त्यांना हे करावं लागतं, उठा उठा लवकर उठा असं सांगावं लागतं, तेव्हा ते उठतात कुठंतरी. तर आता इथे डस्टिंग वगैरे झाल्याच्यानंतर मी पटकन पूर्ण घराला झाडू मारून घेते, कारण की सकाळी सकाळी माझं घर जे आहे ते सकाळी सकाळी रोजच्या रोज क्लीन होत असतं. म्हणजे सात साडेसातच्या सुमारास घर पूर्ण स्वच्छ आणि क्लीन झालेलं असतं. पण असं जेव्हा म्हणजे सगळेजण घरी असतात ना तेव्हा कामं उरकत नाहीत. जेव्हा सगळेजणं जातात म्हणजे वैभवदादा शाळेत जातो, साहेब कामाला जातात, तेव्हा म्हणजे कामं पटापट उरकता येतात. आणि सगळे घरात असले की मग ते अंथरुणं पांघरुणं ते तसंच ते करताच येत नाही कामं, त्यामुळं ते आज उशीर झाला लादी वगैरे पुसायला. तर आता इथे साहेब तर उठलेले होते, पण त्यांचं चालू होतं काहीतरी महत्त्वाचं काम, आणि अनुताई पण आत्ता जस्ट उठलेली आहे. आणि इथे मी लादी पुसेपर्यंत अनुताईने थोडासा चहा बनवला होता, कोरा चहा. तर आता इथे मी चहा वगैरे पिते, चहा बिस्किट वगैरे खाते आणि त्यानंतर मग नाश्त्याला बनवते, कारण की उठायला अगोदरच उशीर झाला होता, त्यामुळं ना आत्तापर्यंत नाश्ता सगळा झाला असता आमचा, पण अजून नाश्ता बनवायचा बाकी आहे. त्यामुळं अगोदर चहा बिस्किट वगैरे खाणार आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे बनवणार.
तर आता इथे चहा बिस्किट वगैरे खाऊन झाल्याच्यानंतर आता मी आले आहे किचनमध्ये वापस. तर नाश्ता बनवायचा आहे. तर नाश्त्याला ना साधं सिंपल पोहेच बनवणार आहे, कारण की दुसरं काय बनवलं की मग त्याला टाईम पण लागतो आणि मग हे खाणार ते खाणार, हे नाही खाणार ते नाही खाणार असं असतं घरामध्ये. त्यामुळं पोहे बनवले की सगळेजणच खातात, त्यामुळं मग आता पोहेच बनवायचं ठरवलं. तर इथे मी कांदा चॉप करून घेतला चॉपरमध्ये. तर हे चॉपर ना घेता म्हणजे आहे छान क्वालिटी वगैरे चांगली आहे याची, पण ना याचं जे भांडं आहे ना ते खूप मोठं झालं आहे. त्यामुळं ना जर याच्यामध्ये काही चॉपिंग करायची असेल ना तर जास्ती प्रमाणात काहीतरी पाहिजे. म्हणजे कांदा वगैरे एखादा जर कांदा चॉप करायचा असेल ना तर ते लवकर होत नाही याच्यामध्ये. तर तुम्हाला जर चॉपर वगैरे घ्यायचं असेल ना तर कधीही त्याची लहान साईज घ्या, म्हणजे सोयीस्कर पडेल. मोठी साईज घेतली ना भांड्याची तर ते ना आपल्यालाच उलटं अवघड होतं. जेव्हा जास्ती प्रमाणात काही कांदे टोमॅटो असतील तेव्हाच आपल्याला ते चॉप करता येतं, नाहीतर छोटंसं काहीतरी थोडंसं चॉप करायचं असेल ना तर मग ते चॉपर आपल्याला वापरता येत नाही. त्यामुळं घ्यायचं जर असेल ना तर छोटं भांडं असेल तर चॉपर घ्या, मोठ्या भांड्याचं चॉपर घेऊच नका. तर आता आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीचे पोहे. तर हिरव्या मिरचीचे पोहे बनवण्यासाठी मी अगोदर तेलामध्ये राई जिरे टाकले, त्यानंतर कांदा टाकला. कांदा फ्राय झाल्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे टाकला. त्यानंतर हिरव्या मिरच्या कट केलेल्या ज्या होत्या त्या हिरव्या मिरच्या पण तेलामध्ये फ्राय करून घेतल्या आणि त्यानंतर मग टाकलं हे पोहे, शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ. तर इथे जिथं सगळेजण शेंगदाणे अख्खे शेंगदाणे तेलामध्ये फ्राय करून हे टाकत असतात पोह्यासाठी, तिथे आम्ही शेंगदाण्याचं कूट टाकतो, एवढाच थोडासा फरक आहे. बाकी सेम टू सेम पोहे असतात सगळ्यांचेच. आणि पोहे बनवून झाल्याच्यानंतर आम्ही बसून सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर मी ना मेथीची भाजी वगैरे साफ करून घेतली, कोथिंबीर वगैरे आणली होती, मिरच्या वगैरे ते सगळे निवडून वेगवेगळ्या करून ठेवल्या. आणि आता हे असेच फ्रीजमध्ये ठेवते, याच्यावरती कपडा झाकून ठेवला ना तर काय म्हणजे सुकत नाहीत भाज्या. तर फ्रीजमध्ये सगळं ठेवून दिलं. आणि त्यानंतर आता नाश्त्याची भांडी आहेत, ते भांडे पण घासून घ्यायचे आहेत. तर बाकी मुलांच्या बाहेर निघायच्या तयाऱ्या चालू झालेल्या आहेत. तर त्यांच्या आंघोळी वगैरे होईपर्यंत मी भाज्या वगैरे निवडून ठेवल्या, जे काही होत्या मिरच्या वगैरे सगळं निवडून ठेवल्या. आणि त्यांच्या आंघोळी झाल्याच्यानंतर लगेच मी कपडे धुवून घेतले आणि बाकी मग सगळ्यांची तयारी चालूच आहे. तर एक एक काम मी अशा प्रकारे उरकत होते, कारण की बाहेरून आलं ना नंतर मग काम करायचं म्हणलं तर खूप कंटाळा येतो. उन्हामध्ये एवढ्या बाहेर फिरायला जायचं आहे, त्यामुळं आल्यावरती नक्की थकून येणार आणि एकदा बाहेरून आलं ना मग मला कोणतंही काम करायचं मला खूप कंटाळा येतो. त्यामुळं ना मी पटापट सगळी कामं उरक उरकण्याचाच प्रयत्न करत असते लवकर लवकर. आणि घरामध्ये ना मी जेव्हा पण कामं करत असते ना तेव्हा सगळ्यांना डाऊट येतो की कुठे ना कुठेतरी कॅमेरा लावलेला असेल, कुठे ना कुठेतरी कॅमेरा चालू असेल असं त्यांना वाटतं. त्यामुळं ना भीत भीतच येतात ते. मी जिथं असेल ना तिथे यायला सगळेजण भीतातच. त्यामुळं मला खूप हसायला येत होतं. आता मी कपडे वाळू घालायला चालू होतं माझं काम आणि साहेब येत होते बेडरूममध्ये, त्यांना टॉवेल घ्यायचं होतं. ते येत होते तर इकडे तिकडे बघत बघत <laughs> येत होते, म्हणजे कुठे लावला आहे का कॅमेरा असं त्यांचं चेकिंग चालू होतं. आणि खूप कॉमेडी करतात ते सगळेजणं, म्हणजे कुठे खूप अचानक कॅमेरा लावलेला असेल काय सांगता येत नाही असं बोलतात. आणि सगळेजणं हे करतात की आमचं जगणं मुश्किल झालं आहे घरामध्ये <laughs> असं चालू असतं सगळ्यांचं. तर आता इथे कपडे बघत बघत मी सुकायला टाकले सगळे. आणि जेवढे काही जाड जाड कपडे असतात ना तेवढे मी ग्रिलवरतीच टाकून घेते, कारण की ग्रिलवरती ना लवकर कपडे सुकतात. रशीवरचे कपडे सुकण्याच्या अगोदर ग्रिलवरचे कपडे सुकून जातात. त्यामुळे जेवढे काही जाड जाड कपडे आहेत न सुकणारे ते मी अगोदर ग्रिलवरती टाकून घेते.
वैसे तो ये हाइट में छोटे होते हैं, लेकिन इनका वजन बहुत ज्यादा होता है और इनकी पकड़ भी बहुत अगर ये किसी चीज को पकड़ ले तो कोई भी उसे आसानी से छुड़ा नहीं सकता।
याच्यावर हा त्याच्यामध्ये आता.
अगर इन्हें बचपन से ही प्रॉपर ट्रेनिंग न दी जाए तो ये अपने ऑर्डर पर भी काबू हो जाएंगे और फिर इनसे बचना बहुत ही मुश्किल होता है।
आणि कपडे धुवायचं मेन काम उरकल्याच्या नंतर मी आले आहे आता इथे भांडे घासायला. तर हां, भांड्यापेक्षा जास्ती कपड्याचं काम महत्त्वाचं होतं, कारण की कपडे सुकले पाहिजे वेळेवरती. त्यामुळं तर मी अगोदर कपडे धुवून घेतले आणि त्यानंतर आता इथे वेळ होता अजूनसुद्धा त्यांची तयारी चालूच होती, काय काय कागदपत्र वगैरे घ्यायचे आहेत हे ते त्यांचं चालू होतं तिकडं बाहेर. त्यामुळं मी म्हणलं की तेवढा वेळ आहे तर पटकन भांडे घासून घ्यावे. तर आताच हे नाश्ता वगैरे केलेले आणि चहा वगैरे घे पिलेले हे जे भांडे होते तर ते मी पटकन घासून घे.
लांब जायचं आपलं उन्हाचं.
नाही नाही, अरे असं वाटलं ते.
अरे इथं नको टाकू ना.
इथं मध्ये ठेवतो जा, मध्ये कशाला काढायचं? उन्हात काय करतेस तू आणि काय काम?
मम्मी, हे हेल्मेट कुठं आहे का?
आता इथून बस काढावं लागेल.
हेल्मेट आहे इथं.
चलो.
लय आहे. एक आहे.
स्वतः बाईकने चालले त्या.
चला.
काय राहिलं?
वायफाय पण बंद करू का?
कशाला? बंद कर.
आणि कॅमेरा चालू करतो.
ठीक आहे, ठीक आहे, बंद.
हा, बंदच करतो.
ते अजून गेले बहिणी.
पूर्ण बंद नका करू, फक्त पूर्ण बंद नका करू.
नाही, ए लॉक बिक व्हायचं.
मला काय
मम्मी, तू बसून बघ ना एकदा. आता बंद आहे, आता काय नाही होत.
मा मला नाही बाबा.
हा, हाईट पोचतंय का तरी बघ.
याव निकट करायला.
हा, अन्वीकडे असेल फोन.
आव निकट करायला.
चला.
ए, कोण कोण येणार? संग कोण कोण जाणार आहे? चालत चालत कोण कोण जाणार आहे? हॅलो, तुझ्या चालत आहे.
एक जण रिक्षाने चला.
ये ना,
तर इथं स्टेशनवरती आल्यावरती आमचा चार जणांचा ग्रुप दोन दोन जणांमध्ये डिवाईड झाला. दोघंजणं गेले चष्मा बनवण्यासाठी बाईकवरती अंबरनाथला आणि आम्ही दोघी चाललो आहे नेरळला. तर फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.